पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी न्हावे येथे मैथिली पाटीलच्या राहत्या घरी वडिलांची आणि कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली मैथिलीचे वडील मोरेश्वर पाटील हे न्हावे गावचे भाजपचे बूथ अध्यक्ष आहेत मैथिलीच्या जाण्याने न्हावे गावासह संपूर्ण पनवेल उरण परिसर दुःखात बुडालेला आहे चार दिवसांपूर्वीच आजारी असल्याने मैथिली घरी आली होती मात्र लंडन उड्डाणासाठी ती परवाच येथून निघाली अपघाताच्या अवघ्या अर्धा तास आधी मैथिलीने लंडन प्रवास कसा असेल याबद्दल आई वडिलांना कल्पना दिली होती देशावर आलेल्या या संकटात आमची कन्या देखील दुर्दैवाने आम्हाला सोडून निघून गेली ही घटना अत्यंत वेदनादायी आहे अहमदाबादच्या विमान दुर्घटनेची झळ आपल्या कन्या परिसरात बसलेली आहे आपल्या गावातली मैथिली पाटीलचा दुर्दैवी अंत झालेला आपण कुटुंबियांची भेट घेतलेली आहे मैथिली पाटील यांच्या विमान दुर्दैवी जो अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये त्याही होत्या खर तर नवा गावातील अगदी आपण म्हणजे सर्वसामान्य परिस्थितीमधून पुढे आलेल्या मरेश्वर पाटील यांच्या कन्या आणि वडिलांनी आपल्या मुलीचा एका अर्थान म्हणून हट्ट हा पुरवला आणि तिला या सगळ्या एअर होस्टेस याचा घटक बनवली एअर इंडिया पूर्वीच्या आपल्या भारतीय कंपनी पण आता ती टाटाच्या अंडर आहे आणि अशा या विमानाचा दुर्दैवी अपघात आहे ज्यांनी संपूर्ण देश सादरलेला आहे पण विशेषत्वानं त्याची झळ पनवेल मधल्या आमच्या या सर्व नावाग्रामस्थांना बसलेली आहे खर तर जिच्याविषयी सर्वांना अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम आणि तिच्याविषयी असा दुर्दैवी शोक व्यक्त करण्याची पाळी यावी हे खरंच दुर्दैवी आहे आणि म्हणून या अनुषंगानं खर तर त्यांचं सांत्वन आपण काय करू शकणार आहोत लवकरात लवकर मृतदेह मिळावा ताब्यात मिळावा अंतिम संस्कार व्हावेत आणि या परिवाराला खर तर अशा पद्धतीचं दुःख त्यांच्या वाट्याला येईल अशी कल्पनाच नव्हती त्याच्यातून सावरण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी आम्ही सगळेच जण त्यांच्या सोबत त्यांच्या डीएनए केल्या जाणार केल्याच्या नंतर त्या संदर्भामध्ये ज्या एकदा खात्री पटेल त्यानंतर मग तो मृतदेह ताब्यात मिळेल लवकरात लवकर ती कारवाई व्हावी या दृष्टिकोनातून सगळ्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत आम्ही सुद्धा त्यांचा पाठपुरावा करतो यामध्ये एक गोष्ट यासंदर्भात खर तर आपण अशा पद्धतीच्या मोठ्या दुर्घटना जेव्हा घडतात मोठ्या दुर्घटनांमध्ये पाहिलेलं आहे या संपूर्ण विमानाच्या अपघातामध्ये विमानामधले आणि विमान ज्या बिल्डिंग वरती कोसळलं त्या बिल्डिंग परिसरातले असे मृतदेहाची सध्या ओळख पटवण्याचं काम चालू आहे एकच व्यक्ती याच्यामध्ये जिवंत सापडल्याचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे जे आपल्याच वाहिन्यांवरून आम्हालाही पाहायला मिळते प्रत्येकाच्या मनातली इच्छा असते की आपला जो आपण आहे तो याच्यातून वाचलेला असला पाहिजे किमान तो तरी वाचलेला असला पाहिजे अशी प्रत्येकाची भावना असते पण दुर्दैवानं वस्तुस्थितीचा स्वीकार आपल्याला करावा लागतो तशा पद्धतीने लवकरच त्याची खात्री आपल्याला पटली